नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत खिल्लारे साहेबांच्या प्लॉटवर, यशवंत खिल्लारे सर यांच्या प्लॉटवर आज वॉटर सोलेबल खत सोडलं आहे सर ना. पहा बुंदा मजबूतीकरण कसं आहे, एक नंबर. आणि जमीन कशी आहे, सर्वसाधारण आहे, है ना. मस्त छान ग्रोथ आहे. असा बुंदा झाला पाहिजे. आणि हे फुटवे स्ट्रॉंग स्ट्रॉंग फुटवे आणि बुंदा मजबूतीकरण. याचं भरणपोषणासाठी आपल्याला फॉस्फरसचा डोस शेंग चांगली भरण्यासाठी महत्त्वाचा आहे. मस्त बुंदा मजबूतीकरण छान झालं आहे, जबरदस्त. बघा पानाची साईज, पहा पूर्ण पानाची साईज जवळपास 12 इंच आहे. रुंदी रुंदी 12 इंच आहे आणि लांबी 2 3 3.5 4 3.5 ते 4 फूट लांबी आहे. मस्त आहे ग्रोथ, छान. फ्रेश आहे, कुठलंच डिसीज वगैरे नाही आहे. याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे शेतीशाळा क्रॉप गाईडलाईन सर्व्हिस PM Yadav Patil यांनी. याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे नत्र स्फुरद पालाश, मुख्य अन्नद्रव्य कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर, दुय्यम अन्नद्रव्य जस्त लोह मंगल बोरॉन कॉपर मॉलिब्डेनम आणि क्लोरीन मायक्रोन्यूट्रल. तर याचं जे डोस आहे NPKचा 65%, सेकंडरी न्यूट्रिशनचा डोस आहे 20%, 65 20 85 आणि मायक्रोन्यूट्रलचा डोस आहे 15%. तर याचं असं संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे. पहा, जबरदस्त प्लॉट आपला उभा आहे इथं यशवंत खिलारे सर यांच्या शेतामध्ये. मस्त खाली खाली तर अजूनच छान आहे प्लॉट, पण चिखल आहे म्हणून मी जात नाही आहे. मित्रांनो, समजून घ्या की झाडाला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन घेण्यासाठी काय लागतं. तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे नत्रस्फुरद पालाशमध्ये आपण जे पाहतो, पहिला घटक कोणता? नत्र. तर नत्र हा पहिल्या स्टेजमध्ये देणं थोडं अमोनिया सल्फेट, याला आपण युरिया वापरत नाही, तर अमोनिकल नत्र देणं ग्राह्य आहे. त्याच्यानंतर काय लागतं? त्याच्यानंतर भरणपोषणसाठी लागतं फॉस्फरस. बुंदा मजबूतीकरण, फुटवा व्यवस्थित येण्यासाठी, फुटवाची सेटिंग वगैरे होण्यासाठी असा फुटवा पाहिजे स्ट्रॉंग, जबरदस्त. असा जर स्ट्रॉंग आणि जबरदस्त जर फुटवा असेल तर तुम्हाला निश्चितच भरघोस आणि दर्जेदार उत्पादन तुमच्या शेतामध्ये मिळून जाईल. तर सुरुवातीच्या स्टेजमध्ये अमोनिकल नत्र, दुसऱ्या स्टेजमध्ये फॉस्फरस आणि तिसऱ्या स्टेजमध्ये पोटॅशियम शोनाईट किंवा तुम्ही 0-0-50 वॉटर सोल्युबलमध्ये घेऊ शकता. तर हे खतं जे आहेत, तर हे झाले मुख्य अन्नद्रव्य. दुय्यम अन्नद्रव्य याच्यासोबत घ्यायचं आहे आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर याच्या 20% आणि मायक्रोन्यूट्रल घ्यायचं आहे त्याच्यासोबत आपल्याला 15%. तर असा हा संपूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा डोस आहे. त्याचं सुरुवातीपासून जर व्यवस्थापन तुम्ही केलं तर तुमच्या शेतामध्ये तुम्हाला बहारदार पीक पाहायला मिळेल. No challenge. तर क्लायमेट झोनचा परिणाम होत असतो पिकावर. तर क्लायमेटनुसार तुम्ही जर समजा रेग्युलर स्प्रे आणि ड्रेंचिंग शेड्यूल जर पूर्ण केलं तर क्लायमेट झोनचा एवढा परिणाम तुमच्या पिकावर आढळून येणार नाही. कारण कशामुळं की कारण 7 दिवसाची जी सायकल असते, 7 दिवस, 7 दिवस, 14 दिवस, 14 दिवसाला अमावस्या आणि 14 दिवसाला पौर्णिमा. तर 7 दिवसाला अमावस्याचा स्प्रे होईल, 7 दिवसाला पुन्हा मधला एक स्प्रे होईल, पुन्हा पौर्णिमेला 7 दिवसाला दुसरा स्प्रे होईल. म्हणजे 2 अमावस्याच्या फवारण्या आणि 2 पौर्णिमेच्या फवारण्या. 7 1 7, 7 2 14, 7 3 21 आणि 7 चौक 28. हे आहे स्प्रे शेड्यूल. आणि ड्रेंचिंग शेड्यूल कसं आहे? प्रति 28 दिवस, म्हणजे 7 1 7, 7 2 14, 7 3 21 आणि 7 चौक 28. एक महिन्याला एक ड्रेंचिंग शेड्यूल आहे. तर आपलं ड्रेंचिंग शेड्यूल जे आहे हे प्रति महिन्याला आहे. मग तुम्ही म्हणता महिना 30 दिवसाचा आहे, नाही आहे, 30 दिवसाचा महिना नाही आहे. तुमचा मोबाईल आहे ना, तर तुमच्या मोबाईलला रिचार्ज किती दिवसाचं मिळतं? 28 दिवसाचं. का मिळतं? कारण एक महिना पूर्ण 28 दिवसालाच होतो. कारण त्याच्यामध्ये एक दिवस किंवा 30 दिवस जे तुम्ही म्हणता त्याच्यामध्ये 2 दिवस एक्स्ट्रा घालायचे कुठून? कारण मिळणारच नाहीत ना. कारण 7 दिवसाचा हप्ता आहे आपला, 7 चौक 28, 4 हप्ते झाल्यावर एक महिना पूर्ण होतो. म्हणजे 7 दिवस झाले आणि पुन्हा 7 दिवस झाले, 14 दिवस झाले, 14 दिवसाला अमावस्या येते. 7 दिवस झाले, पुन्हा 7 दिवस झाले, पुन्हा 14 दिवसाला पौर्णिमा येते. एक अमावस्या आणि एक पौर्णिमा असं मिळून 28 दिवस पूर्ण होतात, म्हणजे एक महिना पूर्ण होतो. आणि एक महिना जर पूर्ण झाला तर ते आपलं कंप्लीट एक शेड्यूल होतं. ड्रेंचिंग शेड्यूल एक पूर्ण होतं आणि फवारणी शेड्यूल पण तिथंच एक पूर्ण होतं. तर फवारणी शेड्यूल एक पूर्ण होण्यासाठी 4 स्प्रे रेग्युलर 7 दिवसाच्या फरकानं आपल्या प्लॉटमध्ये स्प्रेइंग घेणं खूप महत्त्वाचं आहे. तिथं किडीची जी सायकल आहे ती तोडतो आपण. किडीची सायकल जर तोडली तर संपूर्ण कीट व्यवस्थापन आपल्या प्लॉटमध्ये केले जातं. म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? संपूर्ण एकात्मिक कीट व्यवस्थापन, एकात्मिक कीट व्यवस्थापन आपण त्याला म्हणतो. तर एकात्मिक कीट व्यवस्थापन त्यानं पूर्ण होतं आणि जे आता तुम्हाला मी सांगितलं डोस, त्याच्यामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन हे पूर्ण होतं. मग कीट व्यवस्थापन आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन हे जर आपल्या पिकामध्ये जर पूर्ण केलं तर आपल्याला कुठलाच प्रॉब्लेम आपल्या पिकामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्या शेतामध्ये येतं. तर असं आहे मित्रांनो शेड्यूल हळदीचं. 40 क्विंटल प्रति एकर जर हळद आपल्याला घ्यायची असेल तर हे शेड्यूल तुम्ही पूर्ण करा. ॲक्युरेटपणे हे जर शेड्यूल तुम्ही पूर्ण केलं तर निश्चितच आपल्या शेतामध्ये आपल्याला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन पाहायला मिळेल. Thank you मित्रांनो. जय हिंद, जय भारत. Wish you all the best. कसा वाटला प्लॉट आमचा? लाईक, शेअर, कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्याही काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील तर आमच्या व्हॉट्सअप नंबरवर विचारा. आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788. या नंबरवर तुमच्या समस्या तुम्ही टाकू शकता. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यास आम्ही समर्थ आहोत. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. इथं या ना, फोटो काढू. मस्त प्लॉट आहे.
Thank you मित्रांनो. कसा वाटला प्लॉट लाईक शेअरमध्ये कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. नेर करून आलो.